नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज हरितालिका होती आणि उद्या आपल्या लाडक्या गणरायांचे आगमन होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणरायांची प्रतिष्ठापना करण्याचा अभिजित मुहूर्त कोणता आहे आणि गणपती बसवल्यानंतर चुकूनही आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाहीत आणि योग्य वेळेतच गणपतीची प्रतिष्ठापना कशी करावी याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप करू नका. सात सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थी आहे. या दिवशी देशभरात गणपतीची प्रतिष्ठापना केली जाणार आहे. यासाठी दिवसभरात तीन शुभ मुहूर्त असतील. सूर्यास्तापूर्वी मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याची परंपरा आहे. गणेश पुराणानुसार गणपतीचा जन्म चतुर्थी तिथी आणि चित्रा नक्षत्राच्या माध्यान्ह काळ म्हणजेच दिवसाच्या उत्तरार्धात झाला होता. हा शुभ काळ सकाळी अकरा वाजून वीस मिनिटांपासून सुरू होत आहे. यावेळी गणेश चतुर्थीच्या दिवशी समुख नावाचा शुभ योग तयार होत आहे. हे देखील गणपतीचे एक नाव आहे. पारिजात, बुधादित्य आणि सर्वार्थसिद्धी योग तयार होत आहेत. या संयोगाने गणपती स्थापनेचे शुभ परिणाम आणखी वाढतील असे ज्योतिषी मानतात. गणपती स्थापनेचे तीन शुभ मुहूर्त आहेत. सकाळी आठ ते साडेनऊ, सकाळी अकरा वाजून वीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपर्यंत हा मध्यान्ह काळ. त्यानंतर दुपारी दोन वाजल्यापासून ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत. शास्त्रानुसार गणेशाची अनेक रूपे आहेत, परंतु भाद्रपद महिन्यात येणाऱ्या गणेश चतुर्थीला सिद्धिविनायकाच्या रूपात गणेशाची पूजा करण्याची परंपरा आहे. भगवान विष्णूंनी गणेशाच्या या रूपाची पूजा केली आणि त्यांना हे नाव देखील दिले आहे. सगळीकडे गणेश उत्सवाची धूम आहे. गणेश चतुर्थी भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. उद्या म्हणजे सात सप्टेंबरला गणेश चतुर्थी आहे. अकरा दिवसांच्या विधिवत पूजेनंतर अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपतीचे विसर्जन केले जाते. गणेश चतुर्थीचा शुभ मुहूर्त हा चतुर्थी तिथी सात सप्टेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजून अडोतीस मिनिटांपर्यंत आहे. भद्राची निवृत्ती संध्याकाळी पाच वाजून अडोतीस मिनिटांनंतर होईल. उदय तिथीनुसार संपूर्ण दिवस चतुर्थी मानली जाईल. सात सप्टेंबरलाच म्हणजे उद्याच गणेश चतुर्थी साजरी होणार आहे. गणपतीची स्थापनाही होईल. गणेश चतुर्थीला मूर्ती आणि कलश स्थापनेसाठी अभिजात मुहूर्त शुभ मानला जातो. तर यावर्षी चतुर्थीला अभिजात मुहूर्त सकाळी अकरा वाजून चोपन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. यावर्षी गणेश चतुर्थीच्या पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून तीन मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चौतीस मिनिटांपर्यंत आहे. चतुर्थीच्या दिवसापासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत गणपतीची पूजा केली जाते. चंद्राला अर्घ्य अर्पण करूनच चतुर्थीचा चंद्र पाहता येतो. चतुर्थीचा चंद्र थेट पाहणे अशुभ असते. दुसरा म्हणजे चंद्र उगवल्यावर गणपतीची स्थापना होते. त्यामुळे सर्व प्रकारची संकटं आणि दुःख दूर करण्यासाठी गणपतीची पूजा केली जाते.
आता गणपतीची स्थापना कशी करावी ते आपण पाहूया. गणेश चतुर्थीची सुरुवात सहा सप्टेंबरला म्हणजे आज दुपारी तीन वाजून एकला सुरू झालेली आहे आणि सात सप्टेंबरला संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार सात सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थीचा सण साजरा केला जाणार आहे. या दिवशी तुम्ही घरात आणि चौकात गणपतीची स्थापना करू शकता. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत दररोज गणेशाची पूजा करा. गणपतीची पार्थिव रूपात पूजा का केली जाते? कारण माता पार्वतीने सर्वात आधी गणपतीची स्थापना आपल्या मळ्यातून केली होती. गणेश चतुर्दशीच्या दिवशी उपवास करून गणपतीची स्थापना करावी. आता आपण गणेश स्थापनेमध्ये कोणत्या चुका टाळायच्या आहेत त्या पाहूया. गणपतीची पूजा करताना काही गोष्टी लक्षात ठेवा. तुम्ही घरी गणपतीची स्थापना करत असाल तर पूजेचे काही नियम पाळावे लागतात. दररोज सकाळ संध्याकाळ श्री गणेशाच्या मूर्तीसमोर दिवा लावून पूजा करावी. जेवढे दिवस तुमच्या घरात किंवा चौकात गणपती ठेवला आहे तेवढे दिवस दिवसातून किमान तीन वेळा नैवेद्य दाखवावा. गणपतीची प्रतिष्ठापना केल्यानंतर सात्विक भोजन करावे. गणेश चतुर्थीच्या दिवशी पूजा आणि उपवास करावा. गणपतीला मोदकाचा नैवेद्य करा. गणपतीच्या मूर्तीचे योग्य दिशेला तोंड ठेवा आणि ती जागा गंगाजलाने शुद्ध करा. तसेच गणपतीच्या पूजेत स्वच्छता आणि पावित्र्याची विशेष काळजी घ्या. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणपतीच्या मूर्तीच्या प्रतिष्ठापनेचा शुभ मुहूर्त, त्याचबरोबर गणपती बसवताना कोणती चूक आपल्याला टाळायची आहे याबद्दल संपूर्ण माहिती सांगितली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि याच योग्य वेळेमध्ये तुम्ही गणपतीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करा. भेटूया असाच एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.